शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला, आपल्याकडे अकोट येथील पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार सातशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे अकोटची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे सात हजार नऊशे रुपयांचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.